नमस्कार मंडळी, तर आज मी चढणार आहे कळसूबाई शिखर. यासाठी मी एक दिवस आधीच आले होते आणि मी बारी या गावामध्ये थांबले होते. तुम्हाला बारी या गावामध्ये थांबण्यासाठी स्टेसाठी भरपूर ऑप्शन आहे, तर तुम्ही ते थांबू शकता. सकाळी सकाळी इथलं वातावरण बघा, खूप सुंदर होतं आणि गावामध्ये ठिकठिकाणी शेती पण केली होती. आता सकाळी मी एकदम लाईट नाश्ता करून पोहे थोडेसे खाल्ले आणि नंतर मग ट्रेकिंगला निघाले होते. तर ट्रेकिंगला गावातून जाताना भरपूर रस्ते वेगवेगळे फुटत असल्याने मला रस्ता कन्फ्यूज झाला, म्हणून मी समोर काकूंना विचारलं कुठून जायचं, तर काकू म्हटलं सरळ जा. इथं आपण थोडी म्हशीसोबत मज्जा केली आणि त्यानंतर आपण निघालो कळसूबाई ट्रेकला. तर सगळ्यात पहिलं तुम्हाला जाताना लागणार आहे पाणी. पाण्यातून जाताना बघा, गेल्यानंतर तुम्हाला समोरच चिखल आहे, म्हणून इथं येताना ग्रीपवाले शूज ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर वरी गेल्यानंतर खूप घनदाट जंगल आहे, तर तुम्हाला घनदाट जंगलामधून जाताना डास जे आहे ते तुमच्या तोंडात किंवा नाकामध्ये श्वास घेताना जाऊ शकतात. त्यासाठी तुम्ही तुमच्याजवळ मास्क ठेवा आणि नंतर फुल स्लीवचे कपडे घाला, कारण डास खूप चावतात, किडेही चावतात. तर तुम्ही तुमची काळजी घ्या. एनर्जी ड्रिंक आणि पाणी हे पण जवळ ठेवा. ठिकठिकाणी तसे तुम्हाला पाणी पिण्यासाठी, खाण्यासाठी स्थानिक लोकांनी छोटे छोटे शॉप टाकलेले आहेत, तर तिथं पण तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर बघा, कळसूबाईला जाताना एकदम सरळ चढाई आहे. पावसाळ्यात आल्यामुळे जरा पाय जास्तच घसरत होते आणि वरी गेल्यानंतर पायऱ्या पण आहेत छोट्या छोट्या, ते आपल्याला पायऱ्या पण चढायच्या आहेत. त्यानंतर आणखी जास्त वरी गेल्यानंतर तुम्हाला रेलिंग लागणार आहे. तर रेलिंग चढताना थोडी व्यवस्थित मी रेलिंग चढू लागली, कारण पावसाळा असल्यामुळे पाऊस येऊन गेलता इथं आणि धुक्यांचं पाणी पण लागत होतं, तर मी स्लिप होऊ शकत होते, म्हणून व्यवस्थित चालू लागले. स्थानिक लोकं बघा इथले किती मेहनत घेतात. जेवढ्या वरीपर्यंत आपण जातो तेवढ्या वरीपर्यंत ते डोक्यावरती सगळं सामान घेऊन येतात आणि आपल्याला ते सामान विकतात. तर आपल्याला हे महाग वाटू शकतं, पण तेवढी ते मेहनतही करतात, ते तुम्हाला तिथे गेल्यानंतर दिसेलच. आणि नंतर बघा, वरी गेल्यानंतर इतकं सुंदर नेचर होतं, भयंकर भारी वाटत होतं. आपल्या घरामधील जे हवा आहे असते, सॉरी ACची जी हवा असते किंवा आपण बाहेर नेचरमध्ये जातो, नॅचरल हवा एक वेगळीच लागते. माझ्यासमोर बघा ढगं पळू लागले, एकदम भारी वातावरण होतं. त्यानंतर आपण वापस आता जाताना ही लास्टवाली रिलिंग आहे कळसूबाई शिखरावर जाताना. शिखर एकदम छोटंच आहे. वर गेल्यानंतर कळसूबाईचा जो एरिया आहे छोटाच आहे, तरी तिथे 1000 माणसं बसतील एवढा एरिया आहे. आणि एकदम सेंटरलाच कळसू आई म्हणून एक छोटंसं मंदिर आहे. कळसू आईचं मंदिर बघितलं, दर्शन घेतलं. त्यानंतर बघा हे वरी जे आता वरून जे दिसते हे बघा, इथं बघा किती छान दिसते. माझ्या खाली ढग आहेत आणि मी ढगांच्या वरी आहे. एवढं उंचावर गेल्यानंतर मला खूप भारी वाटलं, म्हणजे जेवढं मी कष्ट घेतले ते मला वर्थ it वाटले. इथून बघा 20+ किल्ले दिसतात आणि नंतर एका साईडला गोदावरी नदी दिसते, तर एका साईडला तुम्हाला भंडारदरा डॅम दिसतो. खूप सुंदर नेचर दिसतं. त्यानंतर आपण आता खाली जाण्यासाठी वापस परत निघालो होतो आणि इथे इतके सुंदर सुंदर सीन आहेत जे तुम्ही रीलमध्ये बघता, मूवीमध्ये सीन बघता, हे प्रत्यक्षामध्ये तुम्ही गेल्यानंतर एक इतका सुंदर अनुभव येतो हे शब्दात सांगता येत नाही. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. असेच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.